पुण्यातील सिंहगड रोडवरील एकता नगर या मुठा नदी पात्रालगत असलेल्या नागरी वस्तीचं नाव मागील वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्राला समजलं. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात करण्यात आला की या एकता नगरीला पूर परिस्थिती निर्माण होते. याची अनेक कारणे आहेत. नदीपात्राची रुंदी कमी झाली, नदीपात्रालगत असलेले अनेक प्रकल्प यात राबवले गेलेत. अशा सर्वच कारणांनी येथील नागरिकांना पुराचा मोठा धोका हा उद्भवतो.
आम्ही ह्याच बिल्डिंगमध्ये राहतो. आमची इथे हॉलमध्ये व्यवस्था केलेली आहे, पण आम्ही जाऊ, आमच्या सामानाचं काय? पूर्ण संसार शिफ्ट करणं इतकं सोपं काम वाटतं का प्रशासनाला? इतकं सोपं आहे का ते? घरात म्हातारी माणसं आहेत, छोटी मुलं आहेत, काय केलं तुम्ही एका वर्षात? काय केलं याचं उत्तर द्यावं फक्त. आमची बाकी काही डिमांड नाही. तुम्ही आश्वासन दिलं होतं तर आम्हाला की आम्ही तुमची काहीतरी सोय करू. ॲटलिस्ट तुम्ही प्रोटेक्ट वॉल तरी आम्हाला बांधून द्यावं, एवढीच आमची अपेक्षा होती. पुनर्वसनाचं तर तुम्हीच बोलला होता, त्याच्याबद्दल काही चर्चा झाली नाही झाली त्याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही. पण ॲटलिस्ट एका वर्षात एक भिंत होऊ नये ही किती लाजिरवाणी गोष्ट असावी असं.
मात्र यावर उपाय काय? मागील वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी येऊन आश्वासनांचा पाऊस पाडला. त्यांच्यासह राज्याच्या अनेक दिग्गज नेत्यांनीही या ठिकाणी हजेरी लावली. जो येईल त्याने पुनर्वसनाची हमी दिली. मात्र ही हजेरी आणि आश्वासनं निवडणुकांपुरतंच ठरली. स्थानिक नागरिकांनी ब्लू लाईनवर घरं बांधले आणि त्यामुळे त्यांना हा फटका बसतोय असं देखील बोललं जातंय. मात्र दरवर्षी एकता नगरीत पुराचा धोका असतो. मात्र याला कारणीभूत कोण? स्थानिक नागरिक की प्रशासन? याचं उत्तर आजच्या बखर लाईव्हच्या स्पेशल रिपोर्टमधून तुम्हाला मिळणार आहे.
मला वाटतं कुठलीही ज्यावेळेस एखादं संकट येतं किंवा एखादा प्रश्न निर्माण होतो त्याला कुठलीच एक यंत्रणा जबाबदार नसते. आपण दरवेळेस सरकारवर, महापालिकेवर जबाबदारी झटकून मोकळं होणार नाही. एकतानगर परिसरात आपण जर बघितलं तर ही जी काही बांधकामं झाला ती पूर्वी गावठाण होतं, ते जुन्या हद्दीतलं होतं आणि तिथं बांधकामं झाले. आता शहर वाढलंय, बांधकामं मोठ्या प्रमाणात झाले, नदीत राडारोडा वाढलाय आणि म्हणजे ही परिस्थिती कधी उद्भवायला लागली तर गेल्या एक 5-7 वर्षात प्रामुख्याने हा प्रश्न जास्त जाणवायला लागलाय. याची कारणं काय आहेत तर प्रामुख्याने नदीत जे अतिक्रमण झालेत, नदीत वेगवेगळे प्रकल्प म्हणजे मेट्रोसारखे प्रकल्प राबवले गेले, नदी सुधारणासारखे प्रकल्प राबवले गेले, त्याच्यामुळे नदीच्या प्रवाहात फुगवटा निर्माण होऊन इतर नागरी वस्तीत पाणी शिरण्याचं प्रमाण वाढत चाललंय, त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालाय आणि याला सगळ्याच यंत्रणा कारणीभूत आहे. हे सगळं करताना त्यांचा विचार केला पाहिजे. त्या रहिवाशांचा दोष कमी म्हणावा लागेल, कारण त्यांनी पूर्वी घरं बांधलेले आहेत, त्या सोसायटी आहेत त्या फार पूर्वीपासूनच्या आहेत. आता जर तुमच्या डेव्हलपमेंटमुळे त्यांना तर त्रास होत असेल, मला वाटतं त्यांना दोषी न ठरता प्रशासकीय यंत्रणांनी त्यातून मार्ग काढला. मी तेच म्हटलं की ब्लू लाईन कधी निश्चित झाली हे पण तपासलं पाहिजे. ब्लू लाईन मला वाटतं 2011 नंतर निश्चित झालेली आणि त्या सोसायट्या फार पूर्वीच्या आहेत, म्हणजे त्याच्यातल्या काही सोसायट्या 25 ते 50 वर्षापूर्वीच्या आहेत. आता ब्लू लाईन हो, त्यावेळेस ब्लू लाईन रेड लाईन हे काहीच नव्हतं, त्यावेळेस त्यांनी बांधकाम आहे. त्यावेळेस म्हणजे कधी कधी आपण सांगितलं जातं की पुणे शहर हे फक्त पेठांपुरतं होतं, आता आपलं पुणे किती वाढलंय. शेवटी जसे प्रश्न वाढलेत तसे त्याची उत्तरं शोधावं लागेल. ठीक आहे, आता हा प्रश्न निर्माण झाला तर हा तो सोडवण्यासाठी ऍक्टिव्हली प्रयत्न केले पाहिजेत. दरवर्षी फक्त येतात राजकारणी मंडळी, घोषणा करत जातात. ब्ल्यू लाईन रेड लाईनचा प्रश्न हा फार म्हणजे एकदम दाहक प्रश्न आहे, कारण जर तुमचं खरोखर ब्लू लाईन मध्ये असेल तर तुम्हाला तिथं बांधकामाला परवानगी मिळणार नाही. आता नव्याने तोडगा काढावा लागेल.
सर, नेमकी काय अडचण आहे? चूक नेमकी कुणाची आहे? रहिवाशांची चूक आहे का प्रशासनाची चूक आहे?
चूक कुणाचीच नाही, रहिवाशांची नाही, प्रशासनाची नाही. कारण ज्या वेळेला यांचे नकाशे मंजूर केले त्यावेळेला रेड लाईन ब्ल्यू लाईन ही कन्सेप्ट नव्हती. 1997 साली 1,10,000 क्युसेक्स पाणी सोडलं, त्यावेळेला असं लक्षात आलं की रस्त्यावर पाणी जाते आणि मग त्यावेळेला असं लक्षात आलं की आपल्याला बांधकामाला प्रोटेक्शन देण्यासाठी रेड लाईन ब्ल्यू लाईन आखून त्याचे बांधकामाचे नियम हे निश्चित केले पाहिजेत. दुर्दैवाने त्याच्यानंतर एक 14-15 वर्ष हालचाल नाही झाली आणि 2013च्या DPमध्ये देखील रेड लाईन ब्ल्यू लाईन या नीट दाखवल्या गेल्या नाहीत. जलसंपदा विभागाने जे नकाशे दिले ते आम्हाला इनकॉर्पोरेट करता येत नाही असं महानगरपालिकेने सांगितलं. जलसंपदा विभाग म्हटलं की आम्ही कंटूरचे नकाशे महानगरपालिकेकडे दिलेत. याच्यामध्ये अनेक मोठ्या बांधकाम व्यावसायिकांच्या जमिनी वाचवण्यासाठी लाईन इकडं तिकडे फिरल्या. या एकता नगर आणि या भागातल्या लोकांची चूक नाही, त्यांचे नकाशे अधिकृत कलेक्टरनी मंजूर केलेले आहेत.
पुढे ही खरं तर परिस्थिती उद्भवू नये किंवा याच्यावरती कायमस्वरूपी काय उपाययोजना जी आहे ती केली जाऊ शकते महानगरपालिकेकडनं?
महानगरपालिकेकडे त्या मागच्या वेळेला ज्या वेळेला हा विषय आला तेव्हा सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, पालकमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या सगळ्यांनी त्या भागाला भेट दिल्या आणि त्या ठिकाणी एक क्लस्टर डेव्हलपमेंट करून या लोकांना त्या ठिकाणी स्थलांतरित करता येतं का, त्यांचं जर स्थलांतर झालं तर दरवर्षीचा हा त्रास, त्या लोकांची होणारी नुकसान आणि महानगरपालिकेच्या यंत्रणेचा आपल्याला कमीत कमी वापर करता येईल असं गृहीत धरून सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले. महानगरपालिकेने तत्परतेने या संदर्भामध्ये कार्यवाही केली, कन्सल्टंट नेमला, सगळ्या जमिनीचे मोजणी केली, कुठं त्यांना पुनर्वसन करता येईल या संदर्भामध्ये सगळा प्रस्ताव तयार केला, तो मंत्रालयाला पाठवला असं मी आज वर्तमानपत्रात वाचलं.
मला माहिती नाही. जर मंत्रालयात पाठवला असेल तर वर्षभरात मंत्रालयामध्ये जे अधिकारी या प्रस्तावावर बसून आहेत ते जबाबदार आहेत आणि जर मंत्रालयाकडे पाठवला नसेल तर महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार आहेत. दरवर्षी त्रास कोणाला होतोय तर नागरिकांना होतोय. हा नागरिकांचा त्रास दूर करायचा असेल तर तातडीने याच्यामध्ये हालचाल होणं आवश्यक आहे. काल मला एका वृत्तवाहिनीने विचारल्यावर मी सांगितलं होतं की प्रशासकीय आणि राजकीय अनास्था एवढा सगळा प्रस्ताव तयार आहे, त्या प्रस्तावावर जर तुम्ही कारवाई करत नसाल, हे DP शीटवर दाखवलंय, हे आपल्या माध्यमातून मी लोकांना दाखवू इच्छितो. रेड लाईन ब्ल्यू लाईन दाखवल्या आहेत, कुठल्या कुठल्या प्रॉपर्टीज येतील, त्याचे सर्वे नंबर, त्याची संख्या, असं सगळं दाखवलेलं आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये नोट लिहिली आहे, UDCPR मधला 14.8 हा नियम दाखवलेला आहे. एकता नगर, विठ्ठल नगर, निंबज नगर या भागातल्या 1383 सदनिका आणि 67 दुकानं बाधित होत आहेत. म्हणजे 1300 जवळजवळपास 1400 कुटुंब बाधित होत आहेत. त्यांच्या पुनर्वसनासाठी हिंगणे खुर्द सर्वे नंबर 19 मध्ये जागा आयडेंटिफाय केली आहे. त्या ठिकाणी कुठली कुठली आरक्षण आहेत ती दाखवली आहेत. टोटल क्षेत्र मोजणी करून घेतली आहे. महानगरपालिकेने अतिशय चांगलं काम केलंय. ज्या ठिकाणी पुनर्वसनाचा नकाशा आहे तो देखील तयार केलेला आहे, तो गुगल इमेजवर सुपर इम्पोज केला आहे आणि त्या सगळ्या लोकांचं पुनर्वसन करणं हे सहज शक्य आहे. मला असं वाटतं की अनास्था दाखवून ॲक्टिव्ह जर लोकप्रतिनिधी झाले तर 100% या भागातला हा प्रश्न पुढच्या 2-3 वर्षात संपू शकतो.
महापालिकेची इच्छा नाहीये करण्याची.
असा आरोप करणं धाडसाचं होईल. हे महानगरपालिकेनेच केलंय ना साहेब, माझं का डॉक्युमेंट नाहीये.
नाही, पण मग ते सत्यात का उतरत नाही?
पाठपुरावा, 3 वर्ष लोकप्रतिनिधी नाहीत, त्याचाही परिणाम असेल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.